मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव येथे कात्रेश्वर यात्रेच्या शेवटच्या दिवशी जंगी कुस्त्यांचं मैदान भरवण्यात आलं होतं. आखाड्यात शंभर रुपयांपासून ते दोन लाखांपर्यंत तीनशे कुस्त्या खेळवण्यात आल्या. एक नंबरची कुस्ती मनजीत खत्री आणि सिकंदर शेख यांच्यात लावण्यात आली. यावेळी सिकंदर शेखनं मनजीत खत्रीला एका मिनिटात झोळी डावावर चितपट केलं. कुस्ती एक मिनिटात चितपट झाल्यानं प्रेक्षकांनी एकच जल्लोष केला आणि शेवटच्या अटीतटीच्या कुस्तीवर शिक्कामोर्तब झाला. कातरखटावमध्ये परंपरेनुसार कात्रेश्वर यात्रेनिमित्त आखाडा भरवण्यात आला होता. आखाड्यात एक नंबर आणि छोट्या मोठ्या कुस्त्या चटकदार चितपट झाल्या तसेच लावण्यात आल्या. गावोगावी खेड्यापाड्यात यात्रेचा हंगाम सुरू असल्यानं मुलींच्या कुस्त्या आकर्षण ठरू लागल्यात. या मैदानात मुलींच्या पाच ते सहा चटकदार कुस्त्या खेळवण्यात आल्या. डोळ्यांचे पारणे फेडण्याजोग्या कुस्त्या झाल्या. या कुस्त्यांच्या प्रतिडावांना उपस्थितांनी चांगलीच दाद दिली. शंभर रुपयांपासून ते दोन लाखांपर्यंत लहान मोठ्या चटकदार कुस्त्या खेळवण्यात आल्या. तालुक्यातून आणि भागातून परिसरातून कुस्त्यांचा आखाडा पाहण्यासाठी हौशी शौकीनांनी, पैलवान संदीपदादा मांडवे, लोकप्रतिनिधींनी, आजी माजी पैलवानांनी आणि भागातील तसेच कातरखटाव तसेच समस्त ग्रामस्थांनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावली होती. दरम्यान गेली चार वर्ष झाली कातरखटावचे बागलवस्ती येथील सुपुत्र आणि गुजरात सुरत येथील प्रसिद्ध उद्योजक अशोक बागल यांची या आखाड्यात कुस्तीचा मोठा सहभाग दिसून येत आहे.
हाय व्होल्टेज कुस्ती कातरखटावच्या संतोष बागल यांच्या वतीने निर्णय माणसाचा वाघाच्या काळजाचं पोरगाव सिकंदर. सिकंदर शेखनं कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला. श्री कात्रेश्वर यात्रेनिमित्त कातरखटावचं ऐतिहासिक मैदान आणि सिकंदर इकडे वाढलेला.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण कातरखटाव एक किलोमीटर अंतरावर शिंगाडेवाडीपाशी एक बागल वसते. तेथील हे उद्योजक गेली तीस वर्ष झाले स- अं, गुजरात सुरतला आपला व्यवसाय त्यांचा सुरू आहे व्यवसाय. फार मेहनत कष्ट करून आणि फार ह्याच्यातून स्ट्रगलमधून त्यांनी व्यवसाय तिथे उभा केलेला आहे आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार घेणारच आहोत. तत्पूर्वी ते कात्रेश्वर यात्रा आत्ता नुकतीच पार पडली. काल सांगता झाली, कुस्त्याचा जंगी मैदान पार पडला अड्डा. त्यासाठी त्यांनी कुस्तीसुद्धा एक स्मरणार्थ स्वतःच्या आणि वडिलांच्या ह्याच्या स्मरणार्थ कुस्ती नावे हे करता गेली चार पाच वर्ष. त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. तर सर काय सांगाल?
कुस्तीच्या बाबतीत म्हणलं तर अ, गेल्या चार वर्षापासून त्या कुस्तीच्या याच्यामध्ये मी सहभाग घेतोय आणि लगभग वीस वर्ष झाली आपल्या कात्रेश्वरात.
नाही, कुस्तीच्या सहभाग म्हणजे तुम्ही एक कुस्ती लावता एक म्हणजे यात्रेला एक चांगली शोभा यावी आणि एक सहकार्य यात्रेला आणि त्यास म्हणजे तुम्हाला एक कुस्ती तुम्ही एक
हं. हा बरोबर. हं, हं. नाही, कुस्तीची एक तर मला पहिल्यापासून आवडच आहे आणि त्यात आपला काहीतरी भगवंताच्या महादेवाच्या इच्छेनं सहभाग असावा असं मला वाटत असतं.
आवड आहे कात्रेश्वराच्या. हां. अच्छा.
म्हणून ह्या कुस्तीमध्ये मी सहभाग घेण्यासाठी यात्रेची म्हणजे तारीख कधी जवळ येते त्याची मी वाट पाहत असतो.
हां. अच्छा.
एक उत्सुकता लागलेली असते आणि ही कात्रेश्वर यात्रा आपली किती तारखेला येते काय ते मी सारखं कॅलेंडर वगैरे बघत असतो आणि एक उत्सुकता एवढी जास्त असते.
म्हणजे उत्सुकता तुम्हाला लागलेली असते. अच्छा. अच्छा. अच्छा.
मला असं वाटतं की मी कधी आपल्या गावी येतोय आणि यात्रेमध्ये मी सहभागी होतोय.
अच्छा. तुमचं हे तुमची ओळख सांगा. सुरुवातीला तुम्ही नाव वगैरे सांगितलं नाही.
मी अशोक विष्णू बागल, महादेवमाळा, नरवणे रोडवरती हे छोटीशी वस्ती आहे, शिंगारवाडीजवळ, कातरखटावच्या जवळ एक छोटी वस्ती आहे महादेवमाळा म्हणून.
अच्छा. म्हणजे शिंगाडवाडी नजीकच, कातरखटावपासून जवळच. म्हणजे अच्छा, म्हणजे कातरखटावमध्येच तुम्ही म्हणता, पण एक नजीक कातरखटाव.
हो, माझं गावच कातरखटाव.
अच्छा.
आणि गेली तीस वर्ष झालं मी या गावामध्ये नाही, गुजरात सुरतमध्ये माझा मी व्यवसाय करतो.
तीस. हां. अच्छा. अच्छा.
स्टार्टिंगला दहा वर्ष एवढी मेहनत केली, त्याचं फळ म्हणून श्री कात्रेश्वराचे आणि तुमच्या सर्व गुरुजन वर्ग, मित्रमंडळी आणि आपल्या सर्व लोकांचे आशीर्वाद असल्यामुळं मी ते सर्व कार्य देवाच्या इच्छेनं सर्व पार पाडतो.
अच्छा.
आणि तीस वर्षामध्ये दहा वर्षे तर एकदम मेहनतीचे गेले, वीस वर्षे झाले मी स्वतःच व्यवसाय करतो आणि त्यातून मला काहीतरी आपल्या गावासाठी करावंसं वाटतं.
अच्छा. अच्छा. अच्छा.
ही एक पण माझ्यामध्ये एक इच्छा असते की गावासाठी या यात्रेसाठी का श्री कात्रेश्वराच्या आपण थोडाफार सहभाग करावा असं मनामध्ये इच्छा असते आणि त्यासाठी मी प्रयत्न करत असतो आणि याच्या पुढं पण मी हे असेच प्रयत्न चालू ठेवीन.
सहभाग वाटत असते, व्यक्त होत असते. अच्छा. अच्छा.
बर.
आणि तुम्ही आता म्हणला गुरुजन वर्गाचा, नक्की तुम्हाला असं क- क- कोणत्या गुरुजनांचं एक अ, म्हणजे तुम्हाला एक गर्व वाटतो की त्यांच्यामुळे मला एक अ, अ, चालना मिळाली म्हणजे
हं. गुरुजन वर्ग म्हणजे मला असं म्हणायचं, आपल्याला <clears throat> ज्यावेळेला काहीच कळत नव्हतं, हं, कामधंद्याच्या विषयी किंवा एक व्यावहारिक अ, सामाजिक ज्ञान असो काय असो, ते आपल्यापेक्षा वयाने जरी लहान असले काय काय व्यक्ती, तर ते आपल्याला चांगलं ज्ञान देणारे आपले गुरुच मानतो मी त्यांना.
म्हणजे आपण गुरु म्हणतो, आपले गुरु. हां.
म्हणजे सर्व बरीच मंडळी आपल्या दुकानदारीत असो किंवा आपल्या आजूबाजूला कोणी असो किंवा आपले शिक्षक वर्ग असो, मित्र असो, तर अ, ते आपले गुरुच आहेत असं मला वाटतं.
अगदी बरोबर. अच्छा. अच्छा. आता मग तुम्ही गेले तीस वर्ष झालं तुम्ही म्हणता गुजरातला सु- सुरतमध्ये तुम्ही व्यवसाय सुरू, मग सुरुवातीला गेल्यानंतर काय तुम्हाला नक्की तिथे त्रास झाला?
हं. सुरुवातीला गेल्यानंतर तर एक कुठल्या गोष्टीचा अनुभव नव्हता ह्या दुकानदारीचा, आणि एकतर गाव सोडल्यामुळं एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला दहावी पास केली.
हां हां हां. हां. अच्छा.
आता नंतर काय करायचं, पुढं काय अ, विचार व्यवस्थित येत नव्हता.
हां. अच्छा.
मग आणि तीस वर्षापूर्वी माझ्या मामांनी मला गुजरातमध्ये ह्या दुकानदारीत नेलं.
अच्छा.
गणित विषय एकदम माझा प्रचंड असा आवडीचा असल्यामुळं, गणित विषयात मी पारंगत असल्यामुळं ते सोना चांदीच्या ह्याच्यात व्यवसायात म्हणजे थोडंसं गणित माणसाचं पक्का असावं लागतं, आणि तोच मी जास्त विचार केला आणि ह्या सोना चांदीच्या क्षेत्रामध्ये मी आलो.
हां हां हां. अच्छा. हां.
आणि त्या गणित विषयाचा मला खूप फायदा झाला.
अच्छा. अच्छा.
म्हणजे गणित विषय आवडीचा असल्यामुळं. आणि नवीन पिढीला मी एवढंच सांगू इच्छितो, जसं हे गाव सोडताना आमच्या वडिलांनी मला सांगितलं होतं की हे बघ बाळा, कष्टाला पर्याय नाही, कष्ट हे तुला करावं लागणार, फळाची आशा ठेवायची नाही, देणारा तो भगवंत आहे, तो आपल्या कष्टाच्या हिशोबानं आपल्याला सर्व देत असतो, पुरवत असतो.
हां. हां. राईट. हां. येस. येस. अच्छा.
तर हे कष्ट आपल्याला करावंच लागतं. काहीतरी कमी वेळेत मोठं होयाच्या नादाला लागून ही न-, नवीन पिढी कुठं शेअर मार्केट आहे, कुठं अजून बरेच अशा काय काय हे आहेत की त्याच्या नादाला लागून आपलं खूप मोठं नुकसान करत आहेत.
हां हां हां. राईट. अच्छा.
तर नवीन पिढीला मी सांगू इच्छितो, योग्य असा योग्य वेळी निर्णय घ्या आणि तुम्ही कष्ट करत राहा, एक दिवस तुम्हाला त्याच्यात यश मिळेलच अशी मला आशा आहे.
अच्छा. यश मिळालंच. अच्छा. फार तुम्ही म्हणजे तुम्हाला शुभेच्छा म- पुढील आणखी वाढ तीस वर्षात तुम्ही चांगलं स्ट्रगल केले, व्यवसाय चांगला जम बसवला.
हो.
आता कात्रेश्वर यात्रेविषयी काय, कशी यात्रा पार पडली, काय वाटतं तुम्हाला?
कात्रेश्वर यात्रा म्हणजे आता
काल तुम्ही अ, व- म- म- कुस्ती अड्ड्यात तुम्ही उत्साह दिसत होता, तुमचा चांगला उत्साह दिसत होता.
होय, एकतर कुस्तीची आवड असल्यामुळे आणि नवीन आपल्या कात्रेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार होत असल्यामुळे काम चालू होतं आणि ती पण एक उत्सुकता आहे.
हां. हां. अच्छा.
काहीतरी आपल्याला हेमाडपंथी मंदिर आहे आपलं पुराण काळात, तर ह्या मंदिर थोडं एका बाजूला झुकलेलं असल्यामुळं थोडंसं भीतीचंच वातावरण होतं.
येस येस हेमाडपंथी. होतं, आता झालंय ते.
तरी पण कात्रेश्वरानं सर्वांवर कृपा दाखवून अशी कुठली घटना घडली नाही आणि ते मंदिराचं काम चांगल्या प्रकारे जीर्णोद्धाराचं काम चालू झालं.
मार्गी लागले. जीर्णोद्धाराचं काम सुरू झालं.
आता लवकरात लवकर ते पूर्णताच्या ह्याच्यात आलेलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.